संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत आहे. काल करमाळा तालुक्यामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. ही दुर्दैवी घटना संपूर्ण करमाळा तालुक्याचं आणि सोलापूर जिल्ह्याचं मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. गेल्या काही दिवसात किंवा महिनाभरामध्ये करमाळा तालुक्यामध्ये सोसाट्याचे वारं हे सुटलेलं आहे आणि अवकाळी अवकाळी पावसाने सुद्धा शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. त्या अनुषंगाने मोठमोठी झाडे उन्मळून पडत आहेत, आर्थिक नुकसान होत आहे. आतापर्यंत तरी या वादळी वाऱ्याचा आणि अवकाळी पावसाचा कोणतीही जीवितहानी झाली नव्हती, त्याचा फटका बसला नव्हता. परंतु ह्या काल जे कुगाव ते कळाशी, इंदापूरमधील जे गाव आहे कळाशी, या दरम्यान येथून कुगाव कुगावपासून कळाशीपर्यंत इंदापूरला जाण्यासाठी एक लान्स बोटीचा वापर केला जातो आणि इथून करमाळा तालुक्यातून जे लोक जातात इंदापूरसाठी हा एक सोपा मार्ग आहे. एक ते दीड किलोमीटरचा हा पाण्याचा मार्ग इथून बसून जाऊन त्या ठिकाणी पोचलं जातं आणि त्याची साधारणतः पन्नास ते शंभर रुपये आकारणी केली जाते. त्या अनुषंगाने काल अशाच प्रकारे झरे गावातील आणि इतर ठिकाणाहून काही लोक एक सध्याची जी प्राथमिक माहिती मिळते ते पाच ते सहा लोक किंवा सात सात लोकांपर्यंत जे लान्स होती ती कळाशीकडे निघाली होती. परंतु अचानक सोसाट्याचा वारा चार ते पाचच्या दरम्यान सोसाट्याचा वारा सुटला आणि जी लान्स होती ती त्या सोसाट्याच्या वाऱ्यामध्ये सापडली आणि त्याच ठिकाणी ते लान्स पलटी झाली. यामध्ये एक पोलीस अधिकारीसुद्धा होता, तो पोहून बाजूला बाहेर निघाला, त्याचं प्राण वाचलेला आहे. परंतु एक एक संपूर्ण कुटुंब त्यामध्ये होतं, ते त्यामध्ये गतप्राण झाल्याची आता सध्याची आपल्याला माहिती मिळते. त्याच अनुषंगाने कालपासून या ठिकाणी या उजनी धरणाच्या गर्भाशयामध्ये जे लान्सनं या ठिकाणी पलटी घेतलेली आहे त्या लोकांचा आज आतापर्यंत पोलीस प्रशासन आणि येथील जे सर्व जे लोक असतील ते त्यांचा शोध घेत आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी आता आपण पाहिलं तर काही लोक आहेत, नागरिक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आपण त्यांच्याही काही प्रतिक्रिया जाणून घेऊ आणि शक्यता जर त्यांचे कुटुंब जर आपल्याला त्यांची प्रतिक्रिया देत असतील तर त्यांचीही प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. का बरं, सध्या सध्या त्यांची प्रतिक्रिया देण्याची मानसिकता नाही आहे. या ठिकाणी दुसरे एक लोकप्रतिनिधी आहेत, दत्तात्रय सरडे, पंचायत समितीचे उपसभापती. काका नमस्कार. काल जी अत्यंत दुर्दैवी घटना घडली, काय सांगाल याबद्दल?
असं काय अपेक्षित वाटलं नव्हतं असं होऊ शकल, पण वारा इतका जोराचा आला होता अं, जवळजवळ एक पाच मिनिटामध्ये जे सगळं जिकडं तिकडं झालं, एवढा वारा सोसाट्याचा आला होता. आणि असं काय अंतर बी लय पोहायला लय असं तुम्हाला सांगतो लांब नाही, पण ही सगळी तुम्हाला सांगतो घाबरून गेली. आणि त्यातून एक जो तुम्हाला सांगतो पोहत पोहत गेला तो आता सोलापूरला डी वाय एस पी म्हणून काम करतो.
बरं, त्यांचं नाव काय?
अं, त्यांचं नाव राहुल डोंगरे. माजी संचालक आदिनाथचे आबासाहेब डोंगरे यांचा अ, थोरला चिरंजीव.
म्हणजे करमाळ्याचे सुपुत्र आहेत.
हां, करमाळ्याचेच आहेत.
बरं,
पण ते कार्यक्रम होता पलीकडे तुम्हाला सांगतो जागरण गोंधळाचा त्यांच्या पाहुण्याचाच. आता कसं आहे, हे सगळं आपल्याला सांगायला झालं, पण जे काय तुम्हाला सांगतो ज्याच्या त्याच्या तुम्हाला सांगतो नशिबात लिहिलेलं असतं ते काय तुम्हाला सांगतो घडल्याशिवाय राहत नाही. आज इथं जाधव कुटुंब आहे तुम्हाला सांगतो झऱ्याचे एक, त्यांच्या मुलाची सासरवाडी क कळाशी आणि त्यांचा बी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. त्यांना वाटलं असं दिवसभराची कामं आटोपून संध्याकाळी जाता येईल, त्या हिशोबाने तुम्हाला सांगतो ते पाच साडेपाच वाजता इथं आले होते. आल्यानंतर ह्यांचा बी कार्यक्रम होता. माजी चेअरमन धनाजी डोंगरे यांचा थोरला चिरंजीव. तसं बघितलं तर काल तुम्हाला सांगतो धनाजी डोंगरे कोल्हापूरला काहीतरी पाहुण्याचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं तो तिकडं सर्व कुटुंबासहित गेला होता. एकटा मुलगाच इथं राहिला होता की त्याला सांगितलं होतं पाहुण्याच्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला जाऊन ये. अचानकच तुम्हाला सांगतो मध्ये आल्यानंतर तर त्यांना जर समजा असं लक्षात आलं असतं की वारं येईल बाबा किंवा काय, ते सुद्धा म्हणजे हल्ले नसते ना. पण वारा अगोदर आल्यानंतर थोडा कमी झाला होता आणि कमी झाल्यावर दिवस तुम्हाला सांगतो दिसायला लागल्यावर त्यांना वाटलं असं आता वारा येणार नाही. अचानकच वारा सुटला आणि जे होत्याचं नव्हतं झालं. इतकं अशी म्हणजे तुम्हाला सांगतो दुर्दैवी घटना आमच्या तुम्हाला सांगतो भागात गेल्या चाळीस वर्षात मी लहान असताना झाली होती. त्यावेळेस मी त्या तुम्हाला सांगतो आ, नावेतून उतरलो होतो. त्यावेळेस तुम्हाला सांगतो लॉन्च वगैरे अशी सुविधा काय तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्हाला सांगतो नव्हती. हाताने जी नाव आपण तुम्हाला सांगतो होडी हे करतो वलवायची ती असायची.
वलवायचे
त्यावेळेस बी अशीच पाच सहा माणसं मेली होती. बऱ्याच दिवसापासून आमची मागणी की आम्हाला पूल व्हावा आणि पूल जर झाला असता तर ही दुर्घटना झाली नसती, आमचं असं तुम्हाला सांगतो म्हणणं आहे.
तर ही दुर्घटना झाली,
आता तरी लवकरात लवकर या तुम्हाला सांगतो पुलाचं जे काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं, जेणेकरून ह्या ज्या अशा ज्या दुर्घटना ज्या वारंवार तुम्हाला सांगतो घडतायत ह्या टळल्या जातील.
अशा अशा दुर्घटना टळतील.
आज जर तुम्हाला सांगतो पूल असता तर ही दुर्घटना झाली नसती. दोन चार तुम्हाला सांगतो अगदी तरुण युवक आमच्यातून तुम्हाला सांगतो जात असताना आम्हाला सुद्धा इतकं म्हणजे दुःखद हे होतं.
तरी काका आता एकंदरीत जो मृतां म्हणजे मृतांचा म्हणा किंवा अद्यापपर्यंत न सापडलेले जे लोक आहेत ते किती आहेत आणि लान्समध्ये एकूण किती लोक होते?
अगोदर सा म्हणजे त्यात तुम्हाला सांगतो जाधव कुटुंब जे आहे तुम्हाला सांगतो झऱ्याचं, ते तुम्हाला सांगतो दोघंजण आपले नवरा बायको, त्यांची तीन वर्षाची एक तुम्हाला सांगतो मुलगी आणि दीड वर्षाचा तुम्हाला सांगतो मुलगा. आणि आबासाहेब डोंगरेचा तुम्हाला सांगतो जो हे होता डेप्युटी म्हणजे आपलं डी वाय एस पी ते पोहून गेले. धनंजय डोंगरेचा एक थो थोरला चिरंजीव आणि जो नावाडे असतो जो बोट चालवतो तो एक आमच्या गावातला तुम्हाला सांगतो ज्ञानदेव अवघडेचा, त्याला गोल्या म्हणतात. तो गोल्या तुम्हाला सांगतो रोज आपलं लोकांना नेहान करायचं काम करायचा तो, अशी म्हणजे सहा जण तुम्हाला सांगतो बुडालेत.
अद्यापपर्यंत काय म्हणजे असे अपडेट आलेले आहे का किंवा आता सध्या जे लोकांमध्ये चर्चा आहे की बोट सापडली गेली किंवा काय, म्हणजे काय नेमकं खरं काय आहे?
आता ह्या का आपण तुम्हाला सांगतो नदीच्या काठाला आहे. आता येत कोण म्हणतात तुम्हाला सांगतो जे प्रशासनाने बोट तुम्हाला सांगतो वाळूची बोट असते ते फोडून जे बो आपलं बुडवतात ते म्हणतात काय जण म्हणतात ते सापडले. पण जर बोट सापडले असेल तर त्या बोटीत एखादा तरी खाली, कारण बोट अशी ही पलटी झाली ना, पलटी झाल्यामुळं जी छोटी छोटी बाळं होती ती ती कशी त्यातनं निघणार ना, ती तुम्हाला सांगतो दबली गेली असणार. आणि आज जवळजवळ ह्या <clears throat> ही घटना होऊन सोळा सतरा तास झाले. माणूस मेल्यानंतर पाण्यातनं दहा तासाच्या आत तुम्हाला सांगतो फुगून येतो वर. पाणी खाली चालू आहे तुम्हाला सांगतो भीमा नदीला, त्याच्यामुळं पाण्याला थोडी ही वड आहे, वड असल्यामुळं खालीसुद्धा तुम्हाला सांगतो जाऊ शकतात मृतदेह. असं काय हितच.
पोलीस पोलीस प्रशासनाने आतापर्यंत म्हणजे काय ॲक्शन घेतले आहे तशा ज्या आता सध्या या ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळतं की इथं तपास तपास यंत्रणा काम करते आणि ज्या प्रकारे तुम्ही सांगितले की पाण्याची ओढ खाली आहे, मग तशा प्रकारे खाली तपासण्याचा काय प्रयत्न केला आहे का?
होय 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 नाही अजून काय नाही. तुम्हाला सांगतो पलीकडे बी एन डी आरचं पथक आलेलं आहे, त्यांचे बी काय तुम्हाला सांगतो छोट्या छोट्या ज्या बोटी आहेत ते काम करतायत. करमाळा तालुक्यातले सुद्धा तुम्हाला सांगतो डी वाय एस पी इथं आलेले आहेत, काय त्यांचे सोलापूर ग्रामीणचे बी काय तुम्हाला सांगतो पोलीस कर्मचारी आलेले आहेत. त्यांना आता त्यांचं काम तुम्हाला सांगतो बाहेर काढल्यानंतर किंवा त्यांना तुम्हाला सांगतो नेहान करण्याचं साठी ॲम्ब्युलन्स बी आली. सकाळ धरून जवळजवळ ह्या <clears throat> सात आठ सात आठ दहा गावातली लोक जवळजवळ एक दहा दहा पंधरा हजार लोक येऊन म्हणजे अशी गेली असतेली. रात्री तुम्हाला सांगतो आबाचे चिरंजीव हे बी आलते, भाया पाटील बी आलते. सकाळी कु कुणीतरी सांगितलं गणेश चिवटे बी आले होते, <clears throat> आबा बी आता यायला लागलेत, रात्री शंभूराजे बी आले होते. सगळ्यांनी तशा भेटी दिल्या त्या इथं. पण असा तुम्हाला सांगतो ज्या घटना होऊन गेल्या तर ह्याला कोणी सुद्धा काय करू शकणार नाही. त्याच्यामुळं आता जे आहे ते ज्याच्या त्याच्या तुम्हाला सांगतो आपण किती जरी काय तुम्हाला सांगतो बोललो तरी ज्याच्या त्याच्या घरच्यांनाच हे दुःख सोसायचं एवढं मात्र नक्की.
तर नक्कीच या ठिकाणी ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
तर ह्या दुर्दैवी घटनेविषयी जेवढा खेद व्यक्त करता येईल तेवढा कमीच आहे. सध्या तरी जे या ठिकाणी जे लान्स जाते, जे लोकांची वाहतूक केली जाते, त्या लान्सम लान्समध्ये सध्या तरी जे लाईफ जॅकेट आहेत ते लाईफ जॅकेट चे असुविधा आहे, त्या ठिकाणी ते सुविधा नसते. त्याचा एक फटका या ठिकाणी ह्या अपघाताला बसला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याच अनुषंगाने या ठिकाणची जी पुलाची मागणी आहे, ही पूल जर झाला तर इंदापूरला जाण्याचा जो मार्ग आहे तो अत्यंत कमी खर्चामध्ये आणि अत्यंत जवळचा, हाकेच्या अंतरावरचा हे इंदापूर इथून आपल्याला दिसून येतं. फक्त इंदापूरला जाण्यासाठी फक्त इथून जर म्हटलं ह्या पाण्यामुळं सत्तर ते ऐंशी किलोमीटरचा हा सर्व फेरा घेऊन इंदापूरला जावं लागतं. अशा प्रकारच्या ह्या सर्व गोष्टी आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये प्रशासन ह्या सर्व गोष्टी किती गंभीरतेनं घेतं का आणखी किती बळींची वाट पाहतं हे पाहणं गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कुगाव येथून सिद्धार्थ वाघमारे.